नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे तीन हजार छत्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे सदोतीस क्विंटल, कमाल दर सात हजार चारशे रुपये, किमान दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती परळी वैजनाथ जिल्हा बीड आवक आली आहे चोवीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे दोन हजार आठशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर सात हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये.